हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of S T L. S T एलचा आपण या व्हिडिओमध्ये दोन फुल फॉर्म बघूया. एस टी एलचा पहिला फुल फॉर्म बघूया. एस टी एलमध्ये एस म्हणजे स्टँडर्ड, टी म्हणजे ट्रायंगल आणि एल म्हणजे लँग्वेज होत आहे. असे एस टी एलचा पहिला full form standard triangle language होत आहे. एस टी एलचा दुसरा फुल फॉर्म बघूया. एस टी एलमध्ये एस म्हणजे स्टँडर्ड, टी म्हणजे टेसलेशन आणि एल म्हणजे लँग्वेज होत आहे. असे एस टी एलचा दुसरा full form standard tessellation language होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.